आज प्रदोष व्रत आहे. शिवाला समर्पित प्रदोष व्रता व्रताचे महत्त्व. बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या प्रदोष व्रता व्रताचे खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही भगवान शंकराची पूजा आणि उपासना करू शकता. भगवान शिवाला समर्पित केलेला एक महत्त्वाचा उपास म्हणजे प्रदोष व्रत. प्रदोष व्रत हे महिन्यातून दोनदा येते. महिन्याच्या तेराव्या दिवशी म्हणजे त्रयोदशी दिवशी प्रदोष प्रदोषचा उपास केला जातो. सायंकाळी म्हणजे प्रदोष काळी पूजा अर्चा केली जाते. प्रदोष कालावधी म्हणजेच सूर्यास्ताच्या दीड तास आधी आणि सूर्यास्तानंतर एक तास म्हणून प्रदोष व्रत किंवा प्रदोष काळ दर्शवला जाऊ शकतो. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शंकरांना प्रदोष व्रत केल्याने आपल्याला धन, संपत्ती, संतती, सुख आणि सन्मान प्राप्त होऊ शकतो. उपास आणि उपासना विशेषतः स्त्रिया करतात, परंतु हा प्रदोष व्रताची सुरुवात ही शनी प्रदोष म्हणजे शन शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रतापासून करायची आहे. ज्यांना मूल होण्याची इच्छा असते त्यांनी प्रदोषाच्या शुभ मुहूर्तावर शिवांची प्रार्थना करणाऱ्यांना जे आपले दोष किंवा आपल्या हातून नकळत होणाऱ्या पापांपासून मुक्ती मिळते व आपल्या ज्या इच्छा आहेत त्याच्यामधून मार्ग सापडतो. प्रदोष व्रताच्या संबंधित अनेक प्रकारच्या दंतकथा आहेत. त्यातली दोन दंतकथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. असे मानले जाते की भगवान शिवांनी मंथन केलेले हल हलाहल विष प्याले होते. महासागराच्या दूध समुद्र मंथन हे प्रदोष म्हणजे प्रदोष काळादरम्यान झाले होते. आणखी एक दंतकथा सूचित होते की भगवान शंकरांनी त्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळच्या म्हणजे प्रदोष काळच्या वेळी भगवान शिव आणि प्रा पार्वती देवी हे देवी जोडपे अनुकूल मूडमध्ये असते. त्यामुळं आपण हे व्रत करताना जो संकल्प करतो, आपल्या मनातील जी इच्छा बोलून दाखवतो, त्या इच्छेचे फळ मिळते असे प्रमाण आहे.
आणि शंकर आणि पार्वती आपल्याला सहज प्रसन्न होतात आणि प्रामाणिक भक्त भक्त जे काही मागतात ते त्यांना मिळतं. या काळामध्ये भगवान शंकरांना बेल म्हणजे बेलांची फळं, बेल, बेलपत्र, बेलपत्रांची पाने अर्पण करावीत. ही पाने कुठे तुटलेली फाटलेली नसावीत. अखंड बेलपत्र अर्पण करायचे, या हे शुभ मानलं जातं. महिन्यातील दोन्ही प्रदोषाच्या दिवशी उपास करणे हे श उपास करणारे काही शिवभक्त आहेत. काही फक्त चंद्राच्या क्षीण अवस्थेत उपास करतात. उपासासाठी फक्त पाणी आणि संध्याकाळी एकच प्रकारचे धान्य वापरून बनवलेला पदार्थ उपास सोडण्यासाठी वापरला जातो. म्हणजेच गहू, गव्हापासून बनवलेला रव्याचा शिरा आणि गव्हापासून बनवलेल्या रव्याचे शेवई हा आपण नैवेद्य दाखवून याचाच प्रसाद म्हणून खाऊ प्रसाद म्हणून घेऊन त्या त्याच्यावर आपल्याला उपवास सोडायचा आहे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी शिजवलेले अन्न खाऊ शकता. उपवासाची दुसरी पद्धत म्हणजे फळे खाणे आणि संध्याकाळच्या प्रार्थनानंतर शिजवलेले अन्न खावे. कोणत्याही एका प्रकारने आपल्याला ही पूजा करायची. पूजा करत असताना एकच धान्य म्हणून प्रसादाला तुम्ही वापरू शकता, तो आहे शिरा. तुम्ही एक शिरा शिरा ठेवू शकता. शिरा दाखवून ते तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता. प्रदोष व्रताचे काटेकोरपणाने पालन करावे तरच तुम्हाला फळ भेटेल. काही भक्त उपवास करत नाहीत, परंतु या काळात शिवाची पूजा करतात किंवा शिवमंदिरात जाऊन शिवांना बेल आणि प्रसाद अर्पण करू शकतात. सोमवार हा शिवाला समर्पित असल्याने सोमवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला हे som pradosh व्रत असे म्हटले जाते.
परंतु जेव्हा आपल्याला प्रदोष व्रत सुरू करायचे असते तेव्हा शनी प्रदोष म्हणजे शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रतापासून सुरुवात करायची. ते तुम्ही संकल्प इच्छित तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष जसं तुम्हाला संकल्प आहे, जसं तुमच्या पोथीमध्ये दिलेलं आहे त्यानुसार तुम्ही संकल्पयुक्त प्रदोष व्रत करू शकता. अत्यंत प्रदोष व्रत हे अत्यंत शुभ मानले जाते. चंद्राच्या मावळत्या अवस्थेत जो अवस्थेत शनिवारी येणारा प्रदोष देखील खूप शुभ आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला प्रदोष व्रताची सुरुवात करायची आहे. शिवाला समर्पित प्रदोष व्रत कसे पाळावे किंवा कसे करावे? संध्याकाळी सूर्यास्ताच्या एक तास आधी स्नान करणे आणि भगवान शिव, देवी पार्वती, गणेश, कार्तिक आणि नंदी यांना प्रार्थना करावी. सुरुवातीच्या प्रार्थनेनंतर एक कलश कलश स्थापन करण्यासाठी पाणी भरून तो भगवान शिवांची पूजा केली जाते. भगवान शिवाची पूजा केली जाते. पाण्याने भरलेला कलश, त्याला दर्भाच्या काडीने कमळाची कमळा कमळ काढले जाते. त्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते असं म्हटलं जातं. उपासनेचा आणखी एक प्रकार तो म्हणजे शिवलिंगाची पूजा. वाळूचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली जाते. या पूजेसाठी तांबूल म्हणजे विड्याचं एक पान, त्याच्यावर एक रुपया आणि सुपारी, हे झालं तांबूल, कापसाचे वस्त्र, प्रसाद, हे सगळं आपण देवाला अर्पण करून पूजा करू शकतो. शिवलिंगाची पूजा करायची. वाळूचे शिवलिंग तयार करून त्याच्यावरती बेलाची पाच ते सात पानं अर्पण करायची. त्याचबरोबर तांबूल, जानवं आणि बेलपत्र, पांढरी फुले इत्यादी अर्पण करून प्रदोष व्रताच्या पुस्तकामधील कथा तुम्हाला वाचायची आहे आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. शिवपुराणातील अध्यायही तुम्ही वाचन करू शकता. त्याचबरोबर एकशे आठ महामृत्युंजय मंत्र अनिवार्य आहे. तुम्ही जे अगरबत्ती लावता पूजा करताना त्याचा जो काही अंगारा पडला आहे तो तुम्ही यूज करू शकता तुमच्या रोजच्या जीवनामध्ये.
प्रदोष कालावधी फक्त एक दिवस एक दिवा लावणे म्हणजे हे भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी पुरेसे आहे. श्री स्वामी समर्थ. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. प्रदोष काळामध्ये एक दिवा लावून तो भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरामध्ये खूप शांतता नांदेल, सुख समाधान भेटेल. अत्यंत ही फलदायी अशी प्रदोष व्रताची पूजा आहे. तुम्ही नक्की करा. जवळच्या शिवमंदिरात प्रदोष समयात जाऊन शिवांचे दर्शन घेणे सर्वात महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.